वाशिम जिल्ह्यातील सावरगाव कान्होबा येथील कानिफनाथांचे अद्भुत मंदिर आहे. हे मंदिर उंच टेकडीवर असून इसवी सन 6व्या शतकातील असावे असे गावातील लोकांची धारणा आहे. या मंदिरात नाथ संप्रदाय हे मंदिर नवनाथ संप्रदायापैकी एक कानिफनाथाचे मंदिर असल्याने फार महत्त्व आहे. फाल्गुन शुद्ध एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सावरगाव येथे यात्रेला सुरुवात होते. होळी पौर्णिमेच्या दिवशी नगर जिल्ह्यातील मढी येथे यात्रेला सुरुवात होते आणि त्याच दिवशी या मंदिरात सकाळच्या सुमारास सूर्यकिरण जणू कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येतात असे अद्भुत दृश्य पाहायला मिळते. हे पाहण्यासाठी भाविकांची मात्र मोठी गर्दी होते. सूर्यकिरण सकाळी 6:38 ते 6:48 या दरम्यान गर्भगृहात प्रवेश करताना पाहता येते आणि बाजूला असलेल्या दीपमाळेवर काही काळ सूर्य थांबल्यासारखेही दिसते. जणू सकाळी सूर्य दीपमाळेवर येऊन दिवा लावून जातो आणि कानिफनाथांच्या दरबारात नतमस्तक होतो असे विहंगम दृश्य पाहायला मिळते.
कानिफनाथाचे मंदिर हे पुरातन आहे आणि निसर्गरम्य ठिकाणी आहे. कानिफनाथाचे जुन्या आख्यानानुसार हे माहूरहून हे सावरगावला आलेलं आहे. सावरगाव या गडावरती त्यांचे साधना झालेली असल्यामुळे येथे त्यांचे मंदिर तयार झालेले आहे. दिवस म्हणजे फाल्गुन शुद्ध बारस. या दिवशी नाथाचं एक वैशिष्ट्य जो सूर्यकिरण राहतात नाथाच्या वरच्या अधिष्ठानावर पडतात. इथे जी नाथाची जी आतमध्ये जागा आहे, ज्या जागेवर साधना झाली त्या जागेवर अधिष्ठान तयार केलेलं आहे. त्याच अधिष्ठानाला भाविक भक्त पुजतात. त्याच बारशे दिवशी या काठ्या आहेत, लांब लांब दुरून काठ्या येतात उंच उंच बांबूच्या, त्या दिवशी त्यांचं पूजन होत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे इथलं जे ठिकाण आहे हे गडावर उंचावरती आणि निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळे इथलं भाविक भक्त हे पूर्ण पंचक्रोशीमधील आणि पूर्ण maharashtra मधून इथं भक्तगण येत असतात. त्यांचे कुलदैवत आहे. यामध्ये कोणतीही जातपात वगैरे काही नाही, सगळ्या जातीचे लोक इथे यांचे त्यांचे कुलदैवत असल्यामुळे हे इथे येणाऱ्यांची संख्या भरपूर प्रमाणात राहते.
होते. या रणसिंगामध्ये भवानी भवानी म्हणून बोलला, भवानी खाणी चाय गेला. भवानी विचारी पडली, कोणी जरी योगी आला, कोणी खेत्री आला, आपलं ठाणं उठवते आणि त्याचं ठाणं बसवते. काय केलं भवानीनं? घेतली कवड्याची माळ, आपल्या गळ्यात घातली, हिनं संबळ उचलला, आपल्या कमरेला बांधला, संबळाचा बाजा केला आणि दत्ताला बोलावून घेतलं. आपला शिष्य आला, जागा मागते, त्याने सांगा म्हणे जराशी कोरी जागा होती, हे दत्ताले गुंतली, त्याच्यावर उरली कोरी जागा होती, परशुरामाले गुंतली. तुमच्या जोगती या ठिकाणी जागा नाही. सारं झाडं आणि खोडी देवाईन दाटलं. तुम्ही येथून जाव मंगळूर परगण्यात, सायंबी कोइंबीच्या शिवलय आहे सावरगाव नगर, खापरी आहे मजर, सोनटंबीचा शिखर, तिथं तुकाईचं ठाणं म्हणजे भुवनीचं ठाणं, इथचं ठाणं उठवावं, डोंगर खेड्याले चिंची आंबी यायच्या म्हणे तिथं ठाणं मांडावं आणि तो ठाणं आहे सावरगावले बसवावं. त्या ठिकाणी शिमग्याच्या महिन्यात तुझ्या नावानं तुझे भक्तगण तुझ्या नावाचा करतील गजर. म्हणून ते भवानी सांगितलं, म्हणून कान्होबा इथं आला.
माझं नाव साक्षी गजानन खडेकर. आम्ही इथे तर म्हणजे दोनचदा आलो आहे. हे माझ्या मामांचं कुळदैवत आहे. आज आम्ही आमच्या इकडे रोडग्यांचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आम्ही अकोटचे रहिवासी आहे आणि दुसऱ्यांदाच आलो आहे. तर आहे म्हणूनच आलो आहे.
बंजारा समाजाची आहे आणि आमचे कुळदैवत आहे ते कानिफनाथ महाराज आहे. लहानपणी होतो तेव्हा आम्ही येत होतो इथे, पण एज्युकेशन आणि जॉबमुळे आम्हाला कारंजाला शिफ्ट व्हावं लागलं. त्यानंतर आफ्टर 10 इयर्स मी फर्स्ट टाईम आली आहे इथे दर्शनासाठी आणि मला खूप चांगलं वाटत आहे की मी इथे दर्शनाला आली आहे, कारण की कानिफनाथ महाराजावर आमची आणि आमच्या घरच्यांची सर्वांची श्रद्धा आहे, त्यामुळे मग आम्ही इथे दर्शनासाठी आलो आहे.
हजारो भाविक कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येतात. तसेच यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात येते. कानिफनाथ हे हिमालयातून गुजरात राज्यात भ्रमण करून maharashtraत अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मढी गावात आले. त्यानंतर तेथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर वऱ्हाड प्रांतातील पूस नदीच्या काठी आले. सध्याच्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या गावाजवळ असलेले माहूरगडावर रेणुका मातेच्या दर्शनास आले होते. तेथे दत्त शिखरावरून त्यांना आज्ञा करण्यात आली आणि ते परत मढीसाठी जात असताना आजचे सावरगाव कान्होबा येथील जंगलातील टेकडीवर काही काळापर्यंत ध्यानस्थ झाले. त्यांनी तेथे काही काळ साधना केली असा धर्मशास्त्रात उल्लेख आहे. ज्या स्थानी त्यांनी साधना केली त्या ठिकाणी त्यांचे मंदिर उभारण्यात आले. या मंदिराभोवती जंगल असून मंदिराला लागूनच छोटेसे धरण आहे. या मंदिरात मूर्ती नसून कानिफनाथांचे दगडामध्ये कोरीव आणि सुंदर प्रतिमा आहे. ही प्रतिमा जुन्या काळातील असून दगडावरील कोरीव आणि देखणी नक्षी काम करून साकारलेली आहे. हे मंदिर कोणी बांधले आणि कधी बांधले हा मात्र संशोधनाचा विषय आहे. हे मंदिर मात्र हेमाडपंथी शैलीत बांधले असावे असे भक्तांचे मत आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.